श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण पलंगावर बसून जेवता का? जर जेवत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वास्तुशास्त्रात घरात सकारात्मकता राखण्यासाठी आणि सुखसमृद्धी आणण्यासाठी अनेक महत्त्वाचे उपाय सांगण्यात आले आहे. तसेच अशा काही कृतींचे वर्णन करण्यात आले आहे आणि आधुनिक जीवनशैलीमध्ये त्यांना करणे अयोग्य मानले जाते. आपल्या जीवनात अनेक बदल झाले आहेत, म्हणूनच अनेक लोक आपली संस्कृती विसरत चालले आहेत, ज्याचा परिणाम त्यांच्या जीवनावर होतो. प्राचीन काळात माणसे समृद्ध होऊन दीर्घायुष्य जगत होते. हल्ली मानवाचे वय कमी होत चालले आहे. पूर्वी लोक जमिनीवर बसून अन्न खात असत, त्यामुळे त्यांच्या शरीराला पृथ्वीची ऊर्जा भेटत असे आणि ते निरोगी आणि नशीबवान होते. हल्ली असे दिसून आले आहे की लोकांमध्ये अशक्तपणा सामान्य झाला आहे. प्राचीन ग्रंथांमध्ये असे काही नियम सांगितले गेले आहेत जे आपण लक्षात ठेवले पाहिजे आणि हे नियम वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही योग्य सिद्ध झाले आहे, जे प्राचीन ऋषीमुनींनी हजारो वर्षांपूर्वी सांगितले होते की विज्ञान आपल्याला सहज्योतिषानुसार अन्न खाण्याच्या सवयीवरून आपल्या ग्रहांवरही प्रभाव पडतो. वास्तुनुसार जेवताना कोणत्या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे? पहिली गोष्ट म्हणजे डायनिंग रूम ही वास्तुनुसार गुरु ग्रहाचे प्रतीक मानले जाते. प्राचीन काळी राजा महाराजांच्या भोजनकक्षही याच गोष्टी लक्षात घेऊन बांधल्या जात असत. डायनिंग रूम कधीही बाथरूम आणि टॉयलेटच्या वर किंवा खाली बांधू नये. टॉयलेटच्या अगदी समोर डायनिंग रूम कधीही बांधू नये. अगदी बाथरूम किंवा टॉयलेटची भिंत आणि डायनिंग रूमची भिंत ही कधीही एक नसावी. हे देखील महत्त्वाचे आहे की डायनिंग रूमचा दरवाजा कधीही टॉयलेटच्या दरवाजासमोर ठेवू नये. जेवण करताना दिशानिर्देशांची ही काळजी घेणं गरजेचं आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून जेवाय बसायला सर्वोत्तम मानल्या जातात. यामुळे माणसाचे आरोग्य चांगले राहते आणि देवीदेवतांची कृपा राहते, तसेच मनुष्याला यश मिळते. पश्चिम दिशेला तोंड करून अन्न खाल्ल्याने यश आणि मानसन्मान मिळतो व पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. परंतु ज्यांचे आईवडील जिवंत आहेत त्यांनी दक्षिण दिशेकडे तोंड करून अन्न खाऊ नये.
त्याऐवजी पश्चिम दिशेला तोंड करून अन्न खावे. वास्तुनुसार नैऋत्य कोण म्हणजे दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या मध्य दिशेने तोंड करून अन्न खाल्ल्याने पचनशक्ती कमकुवत होते. पोटाचे आजारही होऊ शकतात. खाण्यापूर्वी करा हे काम. अन्न सुरू करण्यापूर्वी हातपाय आणि तोंड धुवावे. यामुळे आयुर्मान वाढते. ओल्या पायांनी खाणे शुभ असते. पाणी हे पंचतत्वांमधील एक आहे आणि जमिनीवर बसून अन्न खाणे हे पृथ्वी आणि जल तत्वाचे मिलन आहे, जे आरोग्यासाठी उत्तम मानले जाते आणि मनही शांत ठेवते व क्रोध नष्ट होऊन जातो. त्यामुळे शरीरात ऊर्जेचा चांगला प्रवाह होतो. अग्नीला त्याची दिशा म्हणजेच दक्षिण पूर्व दिशेला तोंड करून जेवल्याने योनीशी संबंधित आजार होऊ शकतात व स्वप्नदोष पण होते. शास्त्रानुसार मांडी घालून जेवणे उत्तम मानले जाते. खुर्चीवर बसून पाय हलवताना खाऊ नये. असे करणे अशुभ आहे. ज्या लोकांना पैशाची कमतरता आहे आणि पैसे कमावण्याची चिंता आहे, त्यांनी पश्चिम दिशेला तोंड करून खावे. या दिशेला खाल्ल्याने व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारू शकते. लक्षात ठेवा की तुटलेली किंवा घाणेरड्या भांड्यामध्ये जेवण करू नये. असे करणे तुमच्या वाईट काळाला बोलावणे आहे. जर स्वयंपाकघरात तुटलेले भांडे असेल तर ती ताबडतोब वेगळी करा आणि देवाला प्लास्टिक किंवा काचेच्या भांड्यांमध्ये प्रसाद ठेवू नका. यासाठी तांबे, पितळ किंवा चांदीची भांडी वापरा. अन्न कधीही आपल्या पलंगावर बसून खाऊ नये. यामुळे अन्नाचा अपमान होतो आणि राहू प्रसन्न होतो. तसेच पलंग रुईपासून बनलेला असतो आणि आपल्या शरीराची ऊर्जा बाहेर पडू देत नाही. जेवताना आपल्या लिव्हरची ऊर्जा बाहेर पडते. पलंगावर बसल्याने ही उष्णता शरीरात थांबते, जमिनीपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे आपली पचनसंस्था खराब होते. सुदैवाने जमिनीवर बसून अन्न खाल्ल्याने आपल्या शरीराचे तापमान योग्य राहते. खाल्ल्यानंतर काही लोक ताटात हात धुतात. हा माता अन्नपूर्णा यांचा अपमान मानला जातो आणि चंद्र शुक्र ग्रह दुःखी होतात. भरभराट अशा घरातून निघून जाते. ताटात उष्टे अन्न सोडणे हा अन्नाचा अपमान मानला जातो. त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा आपल्याला शाप लागतो. म्हणून आवश्यक तेवढे अन्न घ्यावे.
जेवण्यापूर्वी किंवा खाल्ल्यानंतर लघुशंका करून घ्यावी. म्हणून मित्रांनो, अन्न खाताना या महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांसोबत शेअर करा. तसेच चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.